नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपली जी मेहनतीची जनावरं आहेत त्यांच्यासाठी एक पक्कं सुरक्षित निवारा असावा असं प्रत्येकालाच वाटतं, बरोबर ना? पण मग त्यासाठी पैसे कुठून आणायचे? चिंता नको, सरकार यामध्ये मदत करताय. कशी, तेच आज आपण समजून घेऊया.
अरे वाह, हे बघा, या दोन चित्रांमध्ये तर जमीन आसमानाचा फरक दिसतोय. एकीकडे ते जुनं पुराणं, कधी कोसळेच असं वाटणारा गोठा आणि दुसरीकडे एकदम नवीन, पक्का आणि सुरक्षित निवारा. आता विचार करा, आपली परिस्थिती यातल्या कोणत्या चित्रासारखी आहे?
ही बघा, जर आपली परिस्थिती पहिल्या चित्रासारखी असेल ना, तर ती बदलण्यासाठीच सरकारने एक जबरदस्त योजना आणली आहे. ती म्हणजे शरद पवार ग्रामसमृद्धी योजना. आता हे नाव ऐकून घाबरू नका. ही योजना नेमकी काय आहे आणि तिचा फायदा कसा घ्यायचा, चला एकदम सोप्या शब्दात समजून घेऊया. ओके, तर ही योजना राबवली जाते मनरेगामधून, म्हणजेच आपली ती महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना. हिचा मुख्य हेतू काय आहे माहितीये? तर आपल्या पशुधनासाठी, म्हणजे गायी, म्हशी, शेळ्या यांच्यासाठी एक सुरक्षित, हवेशीर आणि आरोग्यदायी निवारा बांधायला मदत करणे, जेणेकरून आपली जनावरं पण खुश राहतील आणि त्यांची वाढ पण चांगली होईल.
आणि आता सगळ्यात मोठा प्रश्न, पैसे किती मिळणार? तर ऐका, या योजनेतून गोठा बांधण्यासाठी तब्बल 2,31,000 रुपयांपर्यंतची आर्थिक मदत मिळू शकते. हो, खरंच. आणि हे पैसे डायरेक्ट म्हणजे थेट बँक खात्यात जमा होतात.
पण हे अनुदान नक्की किती मिळणार आणि कसं मिळणार, त्याची पण एक पद्धत आहे. चला, ते पण बघून घेऊया. हे बघा, हे अनुदान किती मिळेल हे आपल्याकडे किती जनावरं आहेत त्यावर ठरतं. समजा आपल्याकडे 2 ते 6 जनावरं असतील तर सुमारे 77,000 रुपये मिळू शकतात. जर 6 ते 12 जनावरं असतील तर हा आकडा वाढून 1,44,000पर्यंत जातो. आणि 12पेक्षा जास्त जनावरं असतील तर मग सर्वात जास्त म्हणजे तब्बल 2,31,000 रुपयांपर्यंतची मदत मिळू शकते.
आता हे पैसे मिळतात कसे, हा पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे. याच्यात पूर्ण पारदर्शकता ठेवली आहे बरं का, म्हणजे कुठलाही घोळ नाही. बांधकामासाठी जी मजुरी लागते तिचे पैसे डायरेक्ट मजुरांच्या बँक अकाउंटमध्ये जातात. आणि गोठा बांधण्यासाठी जे साहित्य लागतं, म्हणजे सिमेंट, विटा, पत्रे, याचा खर्च सरळ लाभार्थ्याच्या म्हणजे आपल्या बँक खात्यात जमा केला जातो.
ओके, तर योजना चांगली आहे, पैसे पण चांगले मिळतायत. पण ह्या योजनेचा लाभ घेऊच कोण शकतं, कोण पात्र आहे? अर्ज करण्यापूर्वी आपण पात्र आहोत की नाही हे तपासणं खूप गरजेचं आहे. चला, त्याचे नियम समजून घेऊया. यासाठी काही मुख्य अटी आहेत, लक्षात ठेवा. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं, गोठा बांधण्यासाठी तुमच्याकडे स्वतःच्या मालकीची जमीन असली पाहिजे. दुसरं, तुमचं मनरेगाचं जॉब कार्ड असणं अनिवार्य आहे. तिसरं, तुमच्या जनावरांचं टॅगिंग, म्हणजे कानाला तो पिवळा टॅग लावलेला असतो ना, ते झालेलं असणं आवश्यक आहे. आणि शेवटचं, याआधी याच योजनेचा लाभ घेतलेला नसावा.
समजा या सगळ्या अटींमध्ये आपण बसत असू तर मग पुढची स्टेप येते अर्ज करण्याची. आता यासाठी कोणती कागदपत्र लागतील आणि अर्ज कसा करायचा ती प्रक्रिया आपण समजून घेऊया.
अर्ज करायला जाण्यापूर्वी ना ही कागदपत्र जवळ ठेवा, म्हणजे ऐनवेळी धावपळ नको. काय काय लागेल? तर जमिनीचा सातबारा आणि 8 उतारा, बँक पासबुकची झेरॉक्स, आधार कार्ड, ते मनरेगा जॉब कार्ड आणि हो, पशुवैद्यकीय अधिकाऱ्याकडून तुमच्या जनावरांची संख्या आणि त्यांचं टॅगिंग झालंय याचा एक दाखला. बस, एवढी सगळी कागदपत्र अर्जासोबत जोडून द्यायची.
ओके, कागदपत्र जमली. आता पुढे काय? ही प्रक्रिया थोडी किचकट वाटू शकते, पण ती खूप सोपी आहे. लक्ष द्या. सगळ्यात पहिलं आपल्या गावातल्या ग्रामपंचायतीमध्ये जा. तिथे हा अर्ज आणि सगळी कागदपत्र जमा करा. त्याच्यानंतर अधिकारी तुमच्या अर्जाची पडताळणी करतील, सगळं बरोबर आहे का ते बघतील. मग टेक्निकल आणि प्रशासकीय मंजुरी मिळेल आणि ती मिळाली की बस, गोठ्याचं बांधकाम सुरू करू शकता. काम पूर्ण झाल्यावर शेवटचं मोजमाप होतं आणि मग अनुदानाची रक्कम तुमच्या खात्यात जमा होते.
चला, आतापर्यंत आपण जी माहिती घेतली त्यातले सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे परत एकदा बघूया, म्हणजे ते पक्के लक्षात राहतील. तर काय लक्षात ठेवायचं? सगळ्यात पहिलं, योजनेचं नाव, शरद पवार ग्राम समृद्धी योजना. दुसरं, पात्रतेसाठी काय लागेल? स्वतःची जमीन आणि मनरेगा जॉब कार्ड. तिसरं, कुठे संपर्क साधायचा? ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती. आणि चौथं आणि सगळ्यात महत्त्वाचं, अनुदानाची रक्कम डायरेक्ट बँक खात्यात जमा होते, म्हणजे मध्ये कोणालाच हात घालायला चान्स नाही. आणि हो, एक शेवटची पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ऐका. सरकारी योजनांचे नियम ना वेळोवेळी बदलू शकतात, म्हणून सगळ्यात लेटेस्ट आणि अचूक माहितीसाठी नेहमीच आपल्या पंचायत समितीच्या रोजगार हमी योजना विभागाशी किंवा सरळ आपल्या ग्रामपंचायतीमध्ये संपर्क साधा. तिथेच तुम्हाला सगळी खरी माहिती मिळेल.
तर ही होती गोठा अनुदान योजनेबद्दलची सविस्तर माहिती. मग विचार करा, या योजनेचा लाभ घेऊन आपल्या मेहनतीच्या जनावरांना एक सुरक्षित घर देणार ना?